इकडे काजलला जे काही ते होळीच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी सोहमने अनामिकाला I love you म्हटलेलं असतं. त्याने तिला प्रपोज केलेलं असतं, ते पण भांगेच्या नशेमध्ये. हे सर्व काही काजलला आठवत असतं. सारखा तो काजल त्याचाच विचार करत असते. सोहम असं का वागत असेल? तिला हे सर्व काही आठवून अगदी रडायला येत असतं. काजल म्हणते की याने याच्या आयुष्याची भजी तळावी नाहीतर वडे तळावे, परंतु मात्र आपल्याशी असं का वागत असेल हा? माझ्याशी का असं वागतो आहे? मला का इग्नोर करतो आहे? हेच मला समजत नाही आहे. मी याचं काय घोडं मारलेलं आहे म्हणून हा माझ्याशी असं वागतोय. तेव्हा काजल ही परत सोहमला बोलण्यासाठी फोन लावत असते. तेव्हा मात्र सोहम काही फोन उचलायला तयारच नसतो. काजलसुद्धा सतत त्याला फोन करत असते. सोहम हा तिचा फोन उचलत नाही म्हणून ती पुन्हा फोन लावते. तेव्हा सोहम त्या फोनकडे एकटक पाहत राहतो. तेवढ्यात फोन उचलणार इतक्यात अनामिका दरवाजात येते आणि हॅलो सोहम असं ती विचारते, एम I coming? तर सोहम मोबाईलकडे बघतो आणि अनामिकाला बघून त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा लगेच तो उठतो आणि अनामिकाला विचारतो की तू येथे कशी काय? अनामिका म्हणते, हे बघ मला ना उडता येत नाही ना, त्यामुळे मी अशीच गाडी चालवत आले. तेव्हा सोहम म्हणतो की नाही तसं नाही, तू ये ना, ये आतमध्ये ये. आता मात्र लगेच तो परत सॉरी बोलतो, म्हणतो की ये ना, welcome असं सुद्धा तो नंतर बोलतो. अनामिका त्याची रूम बघते आणि म्हणते नाईस रूम. जे काही सोहम पेंटिंग काढत असतो त्या पेंटिंगला बघून ती म्हणते नाईस पेंटिंग आहे. समोर पेंटिंग असते ती अर्धवटच असते. अनामिका विचारते की हे पेंटिंग तर अर्धवट दिसते आहे सोहू. तेव्हा अनामिका म्हणते अरे जे काही अर्धवट चित्र असतं ना ते खरंच मला खूप इंटरेस्टिंग वाटतात. बघ ना, हेच चित्राने जर अजून व्यवस्थित आकार घेतलेला नाही आहे तरीसुद्धा किती छान वाटत आहे आणि बघणाऱ्याला सुद्धा काहीतरी असं विचित्रच वाटतं की समोर काय येणार आहे. तेव्हा सोहम खूप डिस्टर्ब झालेला असतो. तो काही अनामिकाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. तो लगेच अनामिका त्याच्याकडे लक्ष देते आणि विचारते, सोहम अरे मी काय म्हणाले सोहू? तेव्हा सोहम म्हणतो की अनामिका I am sorry. Anamika म्हणते की हो, त्याविषयीच मी तुला बोलायला आले आहे. हे बघ अरे, मला जे काही वाटतं ना ते मी लगेच तुझ्याशी बोलायलाच आले होते. हे बघ, तू जे काही बोलला भांगेच्या नशेमध्ये बोलला, मला जे वाटतं ते मी सर्व तुला क्लिअरली सांगितलेलं आहे, परंतु तुला माझ्याबद्दल काय वाटतं हे तू अगदी व्यवस्थित मला सांगितलेलं नाही आहे. सोहम, तुला खरंच असं वाटतं का जे काही काल तू प्रेमाचं प्रपोज वगैरे केलं, जे काही तू बोलला सर्वांसमोर, खरंच तुझ्या मनामध्ये पण त्या फिलिंग्ज आहेत का? तेवढ्यात रजनी आतमध्ये येते. रजनीने त्यांच्यासाठी सरबत बनवून आणलेलं असतं. रजनी म्हणते की हे बघा, मी तुम्हाला डिस्टर्ब तर करत नाही आहे ना, मी तुमच्यासाठी सरबत घेऊन आले आहे. अनामिका म्हणते की काकू काय हो, कशाला ज्यूस वगैरे, आई आम्हीच खाली आलो असतो ना, कशाला तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेतला.
रजनी म्हणते, अनामिका जे काही बोलणं आहे ते ऐकून खरंच अगदी आमच्या कलासारखीच आहेस बघ तू, समजूतदार. आमच्या घरामध्ये कलानंतर असं जेव्हा ती म्हणते पुढचं बोलायला लगेच थांबते. अनामिका आणखीन लाजते. रजनीच्या हातात ग्लासचा ट्रे घेते तेव्हा अनामिका खूप लाजलेली असते आणि आपली बॅग घेते, खाली मान घालून उभी असते. रजनी दोघांकडे बघते आणि म्हणते, तसंही मला तुमच्या दोघांमध्ये काहीच बोलायचं नाही आहे. सोहम मात्र थोडासा गंभीर डिस्टर्ब असतो, कारण त्याला ते भांगेच्या नशेत केलेलं असतं. त्याचं खरं प्रेम काजलवरती असतं. रजनीला हे सर्व दिसत असतं. सोहम, मी तुला एक सांगते, जे काही तुझ्या मनामध्ये आहे ना ते तू स्पष्टपणे तिला सांगून टाक. अनामिका खूप गोड मुलगी आहे. तेव्हा अनामिका अजूनच खुश होते. सोहम म्हणतो, हो आई.